नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी फेर तपासणीची मागणी तिथं केलेली आहे. मग कुठंतरी अप्रत्यक्षपणे आव्हान हे अमित शहांना, मोदींना आणि देवेंद्र फडणवीसांना राम शिंदे सरांनी केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. काय करायचं करा, मोजा, त्याच्यात काही केलं तरी VVPATमध्ये काही गोंधळ आहे असं मला वाटत नाही. गोंधळ जर असेल तर मशीनमध्ये गोंधळ आहे, प्रिंटिंग योग्य पद्धतीने निघतंय, पण प्रॉब्लेम हा EVM मशीनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या घडल्यात असं अनेक ठिकाणी आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. त्याचा खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल, पण VVPAT मोजून VVPATचा जो काही रिझल्ट आहे तो सेमच येईल असं मला वाटतं.